नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? छान असाल. तर आजचा जो व्लॉग आहे ट्रॅव्हलिंग अँड Yatra. तर यात्रेमध्ये बऱ्याच प्रकारचे खेळ असतात. तर बघू शकता, हे आहे आमचं वाईचं लोकेशन. तर बघा, निसर्गही खूप छान आलाय, ढगं भरून आलेत, आभाळ आले, त्याचसोबत ऊनही पडतंय थोडंसं, पण पाऊस मात्र तसाच येतोय. तर आता वाई सातारा म्हटलं की मोठमोठी डोंगरं आलीच. तर डोंगराशिवाय इथे कितीतरी मोठी सिटी किंवा मोठमोठ्या बिल्डिंग असल्या तर डोंगराशिवाय सातारा आणि वाईला अर्थच नाही असं म्हटलं जातं. तर बघू शकता, हे आहे आमच्या गणपती बाप्पाकडे जाणारा रोड आहे हा. तर वाईचा जो आपला मोठा गणपती आहे ना, तर तिकडे हा रस्ता जातो. तर बघा, आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन मी तर लांबूनच घेतलं, कारण की मंदिराकडे जाय आणि गणपती बाप्पाच्या अलीकडंच त्याच रस्त्याला आहे हे जो पाळणा आहे तो. तर बघू शकता, आत्ता दिवस आहे त्याच्यामुळे इथे कोणीही नाही आहे, परंतु जेव्हा अंधार पडेल तेव्हा भरपूर खेळ बघायला मिळणार आहेत. तर सूर्य तसाच आत जात होता, मावळत होता आणि आम्ही गेलो आतमध्ये. जाता जाता लांबूनच गणपती बाप्पाला नमस्कार केला मी, वेदिका, वेदिकाचे पप्पा आणि गोलू. आणि पुढे जाऊन वेदिकासाठी एक ड्रेस घेतला. खरं तर तिला साडी घ्यायची होती, पण तिने साडी नको बोलली आणि मग तिला साडीच्या बदल्यात एक लेगिन्स आणि टॉप घेतला. तर मग त्याचबरोबर मग मलासुद्धा फिडिंगचे गाऊन घेतले आणि एक ड्रेस घेतला लेगिन्स टॉपचा. आणि मग आम्ही नंतर इकडे वळलो. तर हे जे आहे गणपती बाप्पाच्या मंदिरापासून पुढे एक गल्ली जाते आणि तिथे भरपूर सारे शॉपिंगचे मॉल आहेत. खूप मोठमोठे व्हरायटीज आहेत आणि छान छान व्हरायटीज तिथे बघायला मिळतात.
का बघा, मिनी शिलाई मशीन. हो.
इतकं छान मोठमोठे दुकानं आहेत, कारण की आत गेलं तर बाहेर यायचा विषयच नाही, असे दुकानं आहेत. तर तिथे आम्ही शॉपिंग केली आणि मग तिथून आम्ही बाहेर निघलो आणि बघताच काय, एका तासाच्या आत जवळपास 200 तरी त्यांनी वडापाव विकले असतील. आणि हे दुकानात उभा राहून वेदिकाच्या पप्पांची नजर तिकडे जात होती, म्हणून त्यांनी तिकडे बघितलं आणि मग तिकडे जाऊन त्या आजी आजोबाकडून वडापाव घेतले आणि खरंच खूप टेस्ट होते. छोटे छोटे होते पण टेस्ट होते. आणि एक वडापाव 15 रुपयाला. जर का कधी आलात ह्या गल्लीमध्ये तर तुम्ही नक्की इकडे यांना व्हिजिट करा आणि तिथले वडापाव आवडीने खावा. मला वाटतंय नंबर 1 फेमसच असावं म्हणून एवढी गर्दी. तर बघू शकता वेदिकाची मज्जा मस्ती किती चालली आहे आणि तिला खूप छान वाटलं. यात्रेत आलं, आम्हाला 8 वाजल्या यात्रेत यायला. तर यात्रेत आले की नाही तोपर्यंतच तिचं पहिल्यांदाच खेळली गाडी. गाडी खेळल्याच्या नंतर मग काय पाळणा पण खेळली आणि तोपर्यंत मी इकडे साईडला थांबली होती, बघत होती, व्हिडिओ केला वेदिकांच्या पप्पाने मी. आणि इकडे मज्जा म्हणजे उड्या मारण्यासाठी. आणि हा जो आहे डायनासोर आहे, डायनासोरमध्ये मी पण बसले, तुम्ही बघा नंतर पुढे व्हिडिओमध्ये आहे. मी, बाळ म्हणजे गोलू आणि वेदिका आणि वेदिकाचे पप्पा, आम्ही एवढे बसलो. त्यानंतर वेदिका आणि वेदिकाचे पप्पा तिकीट बुक करण्यासाठी गेले आणि माझ्याजवळ पर्स, पिशवी आणि गोलू एवढं माझ्याकडे जिम्मेदारी होती. आणि मग मी इकडे पायऱ्यांवरती साईडला बसले, पण तिथे आवाज खूप येत होता आणि मलाच भीती वाटत होती. तर म्हटलं गोलूला पण वाटू शकेल, कारण की बरोबर पाळण्याच्या खाली बसणं, म्हणून मी आहे ना ह्यांना म्हटलं तुम्ही करा एन्जॉय. आणि त्यानंतर मी जाऊन बसले साईडला पाळण्याच्या. इकडे समोर गेम वगैरे खेळत होती लोकं, तर तिथे होतं आणि खूप सारे खेळ आलते. खायला असं जास्त काही नव्हतं तिथं, आणि घेण्यासाठी सुद्धा काही नव्हतं, परंतु खेळण्यासाठी भरपूर असं काही होतं. तर तुम्ही आजचा हा ब्लॉग पूर्णपणे एन्जॉय करा, बघा. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. हे खेळून सुद्धा आले बघा पाळणा, किती छान. आणि मला नाही नेलं. वेदिका भिली नाही बरं का, उलटी रडत होती. आणखीन तिला हा पाळणा जो आहे तो खेळायचा आहे म्हणून पप्पा बोलले मी भिलो, मला भीती वाटत होती, पण वेदिका अजिबात घाबरली नाही. तर त्यानंतर इकडे बघू शकता स्विमिंग, आणि वेदिकाला सुद्धा बसवलं. आणि बसवायच्या अगोदर तिकीट बुक करायचं असतं. तिकीट बुक केल्याच्या नंतर मग वेदिका बसते आणि पूर्णपणे मस्ती तुम्ही बघू शकता वेदिकाची कशी करते. तर इकडे बसले ते काका, यांच्याकडे तिकीट बुक केलं आणि खूप गर्दी, गर्दीचा काही विषयच नाही. तर फायनली मला वाटतं आता वेदिकाला नंबर मिळतोय, कारण की खूप गर्दी आहे आणि एवढ्या गर्दीत लवकर नंबर मिळणं लय वाट बघायला लागतीये. तर वाईमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच आलं असावं एवढं सगळं, कारण की नव्हतं ह्याच्या अगोदर आणि हे थोड्या दिवसच असणार आहे. जर का तुम्हीही या वाईच्या एरियामध्ये असाल तर नक्की एकदा जा आणि आपल्या मुलाबाळांना, परिवारांना घेऊन इकडे मस्ती करायला घेऊन जावा. सुट्ट्या आहेत आणि सुट्ट्यात एवढं पाहिजेच, कारण की एकदा शाळा भरली की फक्त अभ्यास आणि शाळा एवढंच होतं ना, म्हणून.
सगळे एकदमच गेले तिकडं.
तर आहे ना वेदिकाला यात बसवलं की लगेचच ती तिच्या हाताने खेळायला लागली. आणि हे जे आहेत ना तर ते त्यांना लेकरांना उचलायचं, ठेवायचं, काढायचं, कुणाचा नंबर कुणाचा नाही, तिकीट ठेवायचं, हे काम हे करतायत. तर बघा वेदिका किती मस्ती करते आणि मला खूप छान वाटलं, तिच्या पप्पालाही वाटलं. एकाचं तिकीट सांगायचं झालं तर स्विमिंगचं 50 आणि इतर गोष्टी प्रत्येक खेळणीचं तिकीट जे आहे ते 50-50च होतं. तर मस्त चालवते.
खतरनाक वाला खेल होगा और खतरनाक वाला टिकट होगा. जाना है, देखना है और देखने की तमन्ना ही तो जरा एक बार टिकट लेंगे.
यहाँ लड़की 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 आज जाएगी मेला के प्राप्त चालू होने जा रही, शुरू होने जा रही।
इसने साने वाले खेल राम पन्नालाल के देखना है, जल्दी आओ.
लड़की वाला खेल होगा, लड़की वाला सर्कस होगा, खतरनाक वाला खेल होगा।
लहान लहान लेकरांना तिकीट पैसे लागत नाहीये, बघणारे लवकर चला.
काय?
वेदिका बोला कुठे? वेदिका बोला गोलू. वेदिका आवा. बोल्या ए बोल्या.
मला पकडतोय जाम खाली.
बोल्या ओ बोल्या. ए बस बरोबर, तुला काय करायचं?
वेदिका.
गोल्या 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 गोल्या.
जल्दी चलो, पन्नालाल का खेल चालू कर रहे हैं. साहब चालू कराने लगे खेल के पहले आइटम, पहले नंबर. लवकर चला, पन्नालाल गाढवाचे कार्यक्रम चालू करायला लागले.
वेदिका, ए वेदिका, हाय हाय.
लवकर चला, चालू करायला लागले, लवकर चला बघणारे. चला लवकर चला भाऊ, चालू होणार आहे, लवकर चला. जल्दी चलो, चालू हो रहा है जल्दी चला. चलो बजणारे चला, लवकर चालू करायला लागले.
मैडम मोटरसाइकिल चला के दिखलाएंगी. हाँ, चल गई तो सर्कस.
जायचं
पन्नालाल पब्लिक
कोई प्रोग्राम दिखाया जाएगा.
पिशवी खाली, पिशवी खाली. आता 9:30 वाजलेत रात्रीचे आणि सगळे खेळ खेळायचे झाल्याच्या नंतर आता वेळ आली घसरगुंडीची. आणि वेदिका सगळे खेळ आवडीने खेळली, मात्र घसरगुंडीला मात्र खूप भिली आणि ती हट्टाने गेलती खरं तर घसरगुंडी खेळायची म्हणून, पण आम्हाला वाटलं खेळेल, कारण की या अगोदर पण ती 2 वर्षाची होती ना तेव्हा खेळलेली, इथं भुईंजमध्येच होतं ना तेव्हा खेळलेली, पण ते छोटे छोटे घसरगुंडी होत्या आणि हे खूप मोठे आहेत. आणि ती वरती गेली, जाताना गेली चढ चढून, परंतु उतरताना मात्र ती घाबरली. 10 मिनिटं गेली अशीच, पण ती काय खाली उतरेना. मग शेवटी आहे ना ते जे घसरगुंडीपाशी असतात त्यांचे माणूस असतात ते घसरगुंडीवाले, तर आहे ना त्यांनी मग तिला जाऊन आणलं आणि लोटांगण घेतच आली खरं तर. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये पूर्ण. आणि नंतर ज्याला कधी वेळ मिळेल ना तर तेव्हा तिला घसरगुंडीच खेळवायची, कारण की तिच्याकडून ती प्रॅक्टिस व्हावी, कारण तिची जी भीती आहे ती गायब व्हावी. रात्री उशीर झालता आणि गोल्याहीलाही खूप उशीर झालता. गोल्यासाठी म्हटलं आता आपलं घराकडे निघलेलं बरं, एवढा उशीर थांबणं नकोच, म्हणून आम्ही घराकडे निघलो आणि तिथे जास्त थांबलो नाही. परंतु जेव्हा घसरगुंडीचा खेळ जवळ येईल, भुईंजमध्ये किंवा वाईमध्ये, सातारमध्ये कुठेही असेल, तेव्हा मात्र तिची भीती दूर होण्यासाठी तिथं आम्ही आवर्जून नेणार आहोत. मी जरी नाही गेले तर तिचे पप्पा तरी तिला घेऊन जाणार आहेत, असं आमचं झालंच बोलणं. आणि बघा ती वरती गेली जाताना हसत हसत गेली, परंतु जेव्हा तिच्या उतरायची वेळ आली तेव्हा ती घाबरायली, वरून पडते का काय असं तसं. आणि मग काय, ते पैसे जे आहेत ते वेस्ट गेले. तिने एन्जॉय केलं असतं तर छान वाटलं असतं, परंतु कळलं तरी की ती नक्की घाबरते कशाला. तर एवढंच. आणि इकडे सगळे खेळ, मनोरंजन. आणि आजचा हा ब्लॉग बघून कसा वाटला नक्की सांगा यात्रेबद्दल. आणि ही जी यात्रा आहे ती आपल्या वाईमध्येच आहे आणि तुम्हीसुद्धा वाईकर असाल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा व्लॉग फुल एन्जॉय केल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
Good night all, good night. धन्यवाद.